अकोला जिल्ह्यात व्यावसायिकांची दुकाने सुरक्षित आहे की नाही हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. येथील एकाच मार्केटमधील तब्बल एक नव्हे तर 8 दुकाने फोडून चोरट्यांनी चोरी करून पसार झाले आहेत. यासोबतच एका रात्री एका किराणा दुकानात चोरी करून रोख रक्कमसह साहित्य चोरी करून रफूचक्कर झाल्याने आता अकोला पोलिसांच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्न निर्माण झाला आहे. सर्व चोरटे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असून पोलीस आता चोरट्यांच्या शोधात लागले आहेत. विदर्भातील अकोला शहरामध्ये अज्ञात चोरट्यांनी एकाच रात्रीत 9 दुकाने फोडल्याने एकच खळबळ उडाली आहे. अकोला शहरातील रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असलेल्या अलंकार मार्केटमधील 8 दुकाने चोरट्यांनी फोडल्याने व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. यासोबतच जुने शहरातील वाशिम बायपास मार्गावरील एका किराणा दुकानात सुद्धा रोख रकमेसह हजारो रुपयाचा ऐवज सुद्धा चोरी करून चोरटे पसार झाले. सर्व चोरटे दुचाकीने येऊन त्यांनी मोबाईल शॉपी, इलेक्ट्रॉनिक दुकान, हार्डवेअर व किराणा दुकानाचे शटर वाकून चोरी करण्यात आली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. एकाच रात्रीत इतक्या दुकानामध्ये झालेल्या चोरीमुळे एकच खळबळ उडाली आहे. व्यापारी वर्गात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून पोलिसांच्या गस्तीवर सुद्धा आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. रामदासपेठ पोलीस अधिकारी मनोज बहुरे यांनी या प्रकरणातील आरोपी आणि CCTV camera फुटेजमधील आरोपींची ओळख पटल्याची माहिती सुद्धा स्पष्ट केली आहे.
यहाँ पे छः और वो रैली के पास दो दुकान, एक या समोर रोड होता, त्याच रोडला
नाही, पलटून घ्या, पीछे से हटो.
मागून सरकार आहे.